तुम्ही कधी शासकीय कागदपत्रांसाठी तालुक्याच्या ऑफिसमध्ये रांगेत उभं राहिलाय का? कधी दलालाकडे धाव घेतली का? कधी अर्जासाठी दिवसेंदिवस वणवण केली का? आता ती काळजी संपली, कारण सरकारनं थेट तुमच्या गावात आणले आपले सरकार सेवा केंद्र. आजवर साधं जात प्रमाणपत्र, अधिवास किंवा सातबारा काढायला देखील लोकांना तालुक्याला किंवा जिल्ह्याला जावं लागतं. प्रवासाचा खर्च, दिवसाचा कामधंदा बुडणं आणि दलालांच्या मागे धावपळ हे रोजचं वास्तव होतं. त्यामुळे शासनानं ठरवलं की लोकांनी शहरात यायचं नाही, तर सेवा थेट गावात पोहोचायला हव्यात. म्हणजेच शेतकऱ्यांना सातबारा, विद्यार्थ्यांना शैक्षणिक दाखले आणि महिलांना योजनांचे अर्ज सगळं गावातच मिळणार. आता लोकांना याचे फायदे काय होणार आहेत? वेळ वाचतो, म्हणजेच रोजंदारी करणाऱ्याला आता ऑफिससाठी दिवस काढावा लागणार नाही. आता याचे भविष्यातील परिणाम काय असू शकतात? ही फक्त सुरुवात आहे. जर हे केंद्र खऱ्या अर्थाने कार्यक्षम राहिले तर प्रत्येक गावात शासन थेट डिजिटल पद्धती उपलब्ध होतील. यामुळे दलाली कमी होईल, वेळेवर काम पूर्ण होईल आणि गावकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल. थोडक्यात सांगायचं तर आपले सरकार सेवा केंद्र ही फक्त एक सरकारी योजना नाही, तर शासन आणि नागरिकांमधील दरी मिटवण्याचा पूल आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? या केंद्रांमुळे खरंच दलालांचं साम्राज्य संपेल का, की अजूनही लोकांना अडचणींचा सामना करावा लागेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या गावातील लोकांपर्यंत पोहोचवा.